मोटरसायकली व सळी कटिंग मशीन चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील व संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटरसायकल, त्यासोबत दोन सळी कटिंग मशीन, एक हँड ग्रॅनाइट मशीन चोरणाऱ्या दोन चोरट्यांना सांगली विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली असून सुमित विनोद शिंदे, वय 19, राहणार विद्याविहार कॉलनी, वारणाली रोड, सांगली, वृषभ सतीश हराळे, वय 22, राहणार स्फूर्ती चौक, हनुमान मंदिरजवळ, सांगली, मूळ राहणार बिरोबा मंदिरजवळ, येळावी, तालुका तासगाव अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. पोलिसांनी या दोन चोरट्यांकडून 10,000 रुपये किमतीची एक लाल काळ्या रंगाची हिरो होंडा कंपनीची फॅशन प्लस मोटरसायकल, त्यासोबत 25,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची निळ्या रंगाची फॅशन मोटरसायकल, 7,000 रुपये किमतीची एक हिरव्या व पांढऱ्या रंगाची बॉश कंपनीची वायर सळी कटिंग मशीन, 7,000 रुपये किमतीची सळी कटिंग करण्याची मशीन, 1500 रुपये किमतीची वायर असलेली हँड ग्रॅनाइट मशीन, 5,000 रुपये किमतीची ड्रिल मशीन ऐवज जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक Pravin Kanchan, police head constable Biroba Narale, Amar Mohite, Sandeep Salunkhe, Sanket Kanade, Aryan Deshingkar, Mohammed Mulani, Prashant Mali, Yogesh Patil, Sunil Patil, Rekha Deshmukh, Sachin Ghode, Ganesh Bamne यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.